जालना जिल्ह्यातल्या परतूर ते आष्टी रोडवर अवैधरित्या दारूचा साठा विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या आरोपींच्या परतूर पोलिसांनी मुल मुसक्या आवळल्या आहेत. ईश्वर नारायण वाघमारे राहणार गुरुपिंपरी आणि संभाजी कोले राहणार गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असं ताब्यात घेतलेल्या पिकअप वाहन चालक आणि मालक यांचे नाव आहे. पोलिसांनी दोन्ही संशयित आरोपितांना पाच लाखांच्या दारूसह दहा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी वाहन चालक व मालकासह वाईन शॉपच्या मालकाविरुद्ध परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यातल्या परतूर ते आष्टी रोडवर स्वतःच्या फायद्यासाठी दारूची अवैध विक्री करण्यासाठी इंग्लिश दारूची वाहतूक करणारा पिकअप टेम्पोमध्ये अवैध दारू घेऊन जात असताना पिकअप चालक ईश्वर नारायण वाघमारे ग- राहणार गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी तसेच त्याचा मालक संभाजी कोले राहणार गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी यांना पोलिसांनी पकडले. यावेळी वेगवेगळ्या विदेशी दारूच्या बाटल्यांसह महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच तेवीस डब्ल्यू सतरा त्रेपन्न, किंमत पाच लाख रुपये असा एकूण दहा लाख पंच्याण्णव हजार रुपये दोनशे रुपयांचा मुद्देमाल परतूर पोलिसांनी जप्त केला आहे. पर परतूर पोलीस ठाण्यात दारूच्या अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपी चालक ईश्वर नारायण वाघमारे राहणार गुरुपिंपरी, त्याचा मालक संभाजी कोले राहणार गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जालन्यातील रुपम वाईन शॉपचे मालक राम अग्रवाल यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांच्या मार्गदर्शनाखाली परतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल केंद्रे, पोलीस अंमलदार दीपक आडे, ज्ञानेश्वर वाघ, अच्युत चव्हाण, सतीश जाधव, चालक धोत्रे आदींनी केली आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.